Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत ग्रामसेवक या पदाची दोन हजार तेरा साली झालेली प्रश्नपत्रिका. तर त्याच्यामधले गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न बघत आहोत. आजचं हे आपलं तिसरं लेक्चर आहे. आधीचे दोन व्हिडिओज पाहिले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा. तर प्रश्न काय आहे बघूयात आपण. एका रकमेचा एक छेद सहावा हिस्सा तीनशे रुपये आहे तर तिचा एक छेद तीन हिस्सा किती होईल? आता एका रकमेचा एका रकमेचा म्हणजे ती रक्कम जर एक्स पकडली तर त्याचा चा म्हणजे गुणाकार एक छेद सहावा हिस्सा म्हणजे किती आहे, तीनशे आहे. हा सहा इकडे कशाला आहे, भागाकाराला आहे. इकडे गेल्यानंतर काय होईल, गुणाकाराला जाईल. म्हणजेच ती संख्या कोणती झाली, अठराशे झाली. आता या संख्येचा तर त्याच संख्येचा एक छेद तीनवा हिस्सा म्हणजे किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता अठराशेचा एक छेद तीन भाग म्हणजेच काय, तीन एके तीन, तीन संग अठरा, म्हणजेच सहाशे हे काय झालं त्याचं उत्तर होईल. म्हणजे एका संख्येचा तीनशेवा एक छेद सहावा हिस्सा म्हणजेच तीनशे आहे, तर त्याच संख्येचा एक छेद तीन हिस्सा म्हणजे काय असेल तर सहाशे असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. ए चा पगार बी पेक्षा वीस टक्के कमी आहे तर बी चा पगार ए पेक्षा किती टक्के जास्त आहे? ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रश्न असतो त्यावेळेस सूत्र वापरायचं की शंभर गुणिले टक्के भागिले शंभर वजा टक्के. ठीक आहे, आता शंभर आहे असं घ्या, गुणिले टक्के किती आहेत, वीस टक्क्यांनी कमी आहे, भागिले शंभर वजा टक्के. आता ह्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर कसं येईल बघा, शंभर गुणिले वीस भागिले ऐंशी, ह्या झिरोला हा झिरो गेला, बे एक बे बेचोक आठ आणि चार पंचवीस, म्हणजेच पंचवीस टक्क्यांनी काय असणार आहे, जास्त असणार आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे, फक्त हे सूत्र लक्षात ठेवा. नंतर पुढचा प्रश्न बघा. चार मीटर बाजू असलेल्या घनाकृती लोखंडी पत्र्याच्या पाण्याच्या टाकीस बाहेरून रंग देण्यासाठी दर चौरस मीटरला पंचवीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल? आता घनाकृती लोखंडी टाकी आहे म्हणजेच त्याचं जे बाहेरचं पृष्ठफळ आहे ते किती, सूत्र काय आहे, सहा गुणुले बाजूचा वर्ग. आता सहा गुणुले बाजू किती आहे, चार, चारचा वर्ग सोळा, म्हणजेच सहा गुणुले सोळा, सहा गुणुले सोळा हे काय आलं, शहाण्णव चौरस मीटर झालं. आता दर चौरस मीटरला किती आहे, पंचवीस, म्हणजेच पंचवीस गुणुले शहाण्णव केलं तर किती येतं बघा, दोन हजार चारशे रुपये एवढा काय होणार आहे, खर्च होणार आहे. फक्त याचं काय केलं की आपण त्याचं पृष्ठफळ काढलं आणि ते काढल्यानंतर प्रत्येक चौरस मीटरला किती, तर पंचवीस रुपये याप्रमाणे शहाण्णव चौरस मीटरला किती काढलं तर दोन हजार चारशे रुपये हे काय असेल तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? आता काय बघा, पाचशे त्रेसष्ट संख्या कशा आहेत, उतरत्या क्रमाने आहेत, म्हणजे ह्याच्यातला आणि ह्याच्यातला फरक काढला तर किती येतो बघा, अ सहा पाचशे त्रेसष्ट वजा पाचशे छत्तीस, म्हणजे इथं सात राहील, इथं गेला हातच्या तीन आणि एक चार, इथं राहील दोन, म्हणजे ह्या दोघातला फरक किती झाला सत्तावीस झाला. नंतर ह्या दोघातला काढा, पाचशे छत्तीस वजा पाचशे सात करा म्हणजे किती येईल बघा, इथं येईल नऊ आणि इथं येईल दोन, म्हणजे इथं आला एकोणतीसचा फरक. नंतर पाचशे सात आणि पाचशे सात आणि चारशे शहात्तर मधला फरक किती येतो एक, इथं राहिले तीन, इथला फरक आला एकतीस, म्हणजे फरक काय होतो दोन दोन्ही वाढत जातोय, म्हणजे इथला फरक किती येतो बघा तेहतीस येतो आणि इथला फरक किती यायला पाहिजे पस्तीस, म्हणजेच चारशे त्रेचाळीस मधून जर पस्तीस वजा केले तर किती येतात आठ आणि पाच तेरा, तीन आणि एक चार झिरो, म्हणजे चारशे आठ हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे फक्त काय याच्यामध्ये फरक काढत गेलेला आहे आणि फरकातला फरक म्हणजे पहिल्यांदाचा फरक काय होतो वाढत जातो आणि फरकातला फरक काय होतो कॉन्स्टंट आहे आणि तो काय होतो दोन दोनचा कॉन्स्टंट फरक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. एक जानेवारी दोन हजार दोन रोजी मंगळवार असेल तर एक जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणता वार असेल? आता एक जानेवारी दोन हजार दोन रोजी कोणता आहे मंगळवार आहे. दोन हजार तीन रोजी कोणता असणार आहे बुधवार असणार आहे. दोन हजार चार एक जानेवारी दोन हजार चार रोजी असणार आहे गुरुवार. नंतर दोन हजार पाच रोजी, आता दोन हजार चार हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्षामध्ये पुढचा पुढचा ज्यावेळेस नॉर्मल वर्ष असतं त्यावेळेस काय होतं की एक जानेचा वार एक जानेवारीचा वार एक न पुढे जातो, म्हणजे मंगळवार असेल तर पुढच्या वर्षी बुधवार येतो. पण ज्यावेळेस लीप वर्षामध्ये असतं त्यावेळेस काय होतं दोन म्हणजे एक सोडून पुढचा वार येतो, म्हणजे दोन हजार पाच ला काय येईल गुरुवार नंतर शुक्रवार सोडायचा आणि इथं काय येईल शनिवार येईल. नंतर दोन हजार सहा रोजी येईल रविवार, सात ला येईल सोमवार आणि दोन हजार आठ एक जानेवारी दोन हजार आठ रोजी येईल काय मंगळवार, म्हणजेच तुमचं उत्तर असणार आहे मंगळवार. ठीक आहे, म्हणजेच काय की ज्यावेळेस नॉर्मल वर्ष असतं त्यावेळेस एक जानेवारी दोन हजार दोन चा वार आणि एक जानेवारी दोन हजार तीन चा वार हा काय असतो पुढचा वार असतो, म्हणजे ह्याला मंगळवार असेल तर बुधवार असतो. पण ज्यावेळेस लीप वर्षामध्ये येतं म्हणजे फेब्रुवारीमध्ये एक दिवस जास्त असतो, त्याच्यामुळे काय होतं की पुढचा वार म्हणजे लीप वर्ष जर मध्ये आलं तर एक वार सोडून पुढचा वार हा एक जानेवारीला येतो. पुढचा प्रश्न बघा, एका रकमेची चक्रवाढ व्याजदराने दोन वर्षाची रास ही दोन हजार चारशे वीस रुपये आहे आणि तीन वर्षाची रास ही दोन हजार सहाशे बासष्ट रुपये आहे, तर व्याजाचा दर काय असावा? आता रासचं सूत्र काय आहे दोन हजार चारशे वीस रास आहे, मुद्दल किती आहे माहित नाही, गुणुले वन प्लस आर किती आहे रेटच काढायचा आहे भागिले शंभर आणि दोन वर्षाची आहे. नंतर दुसऱ्या केसमध्ये दोन सहा सहा दोन आहे बरोबर, मुद्दल तीच आहे, दर पण तोच आहे आणि ती किती वर्षांसाठी आहे तीन वर्षांसाठी आहे. हे दोन समीकरण आपल्याकडे आहेत. आता जर हे दोन समीकरण असली असतील तर एका समीकरणानं जर दुसऱ्या समीकरणाला भागलं तर कसं येईल बघा, याच्यामध्ये कसं येईल की हा मुद्दलला मुद्दल गेला, इथं दोन आहे आणि इथं तीन आहे, म्हणजे इथे एकच राहिला. म्हणजेच काय, ह्याचा जर आपण तिरकस गुणाकार केला तर कसा येईल, एक अधिक आर छेद शंभर बरोबर दोन सहा सहा दोन भागिले दोन हजार चारशे वीस. ह्याचा जर भागाकार केला तर येतो एक पॉईंट एक. ठीक आहे, म्हणजेच हा एक इथं अधिकला इकडे गेल्यानंतर काय होईल, वजाला जाईल, म्हणजे काय राहतं आर भागिले शंभर बरोबर झिरो पॉईंट एक राहिला. आपण इथं वरती लिहूयात हे, आता इथं लिहूयात आपण हे. आपल्याला काय आलं की इथं आलं होतं की एक अधिक आर छेद शंभर बरोबर एक पॉईंट एक आलं होतं. आता हा एक आहे इकडे अधिकला, इकडे गेल्यानंतर काय होईल, वजाला जाईल, म्हणजे वजा एक झाला, म्हणजेच काय राहिलं आर भागिले शंभर बरोबर झिरो पॉईंट एक झालं. आता हा शंभर भागाकाराला इकडे गेल्यानंतर काय होईल, गुणाकाराला जाईल, म्हणजेच आर बरोबर किती झाला व्याजाचा दर, दहा टक्के एवढा व्याजाचा दर झाला. म्हणजे काय केलं, फक्त याच्यामध्ये सूत्र आहे ती सूत्रामध्ये लिहून घेतलं आणि त्या दोन सूत्राचा भागाकार केल्यानंतर तुम्हाला काय भेटलं, आर म्हणजेच त्याचा रेट भेटलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, गवताच्या कुरणामध्ये रोवलेल्या खांबास एक शेळी बांधलेली आहे आणि तिच्या गळ्याला बांधलेल्या दोराची लांबी ही एकवीस मीटर आहे, तर ती शेळी किती जागेतील गवत खाऊ शकते? म्हणजे समजा इथं एक खांब आहे आणि इथं ती शेळी बांधली, म्हणजे ती शेळी काय होणार की ह्या गोलाकार फिरणार आहे. म्हणजेच हे जी दिलेली आहे दोराची जी लांबी दिलेली आहे ती काय आहे, त्याची त्रिज्या आहे, रेडियस आहे. म्हणजेच इथं आर बरोबर एकवीस मीटर झाला, म्हणजे आपल्याला त्याचं काय काढायचं, क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणजेच बावीस छेद सात गुणुले आर किती आहे, एकवीस गुणुले एकवीस, सात एके सात, सात त्रिक एकवीस, म्हणजेच इथं काय झालं बावीस गुणुले एकवीस त्रिक त्रेसष्ट. ह्या दोघांचा गुणाकार करा, किती येतो बघा, बावीस त्रिक येईल सहासष्ट, बावीस सहा केल्या बावीस गुणुले सहा केल्यानंतर येतं एकशे अठ्ठावीस आणि याच्यामध्ये चार मिसळा म्हणजेच येईल म्हणजे एकशे सॉरी बावीस गुणुले सहा, सहा दोन्ही बारा, सहा दोन्ही एकशे बत्तीस येईल आणि एकशे बत्तीस मध्ये जर सहा मिसळले तर एकशे अडतीस येतात, म्हणजेच एक तीन आठ सहा चौरस मीटर एवढे काय असणार आहे ते क्षेत्र ती खाऊ शकते. म्हणजे काय, फक्त याच्यामध्ये दोरीची लांबी आहे, म्हणजेच काय दिलेलं आहे की त्याची त्रिज्या दिलेली आहे आणि त्रिज्या माहित असेल तर क्षेत्रफळ कसं काढतो आपण, पाय आरचा वर्ग हे सूत्र वापरून आपण क्षेत्रफळ काढू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, बाराची बारा पट ही कशाची नऊ पट? बाराची बारा पट ही कोणत्या संख्येची नऊ पट असणार आहे? इथं नऊ गुणाकाराला इकडे गेल्यानंतर जाईल भागाकाराला, मग यांचा भागाकार करा म्हणजे तुम्हाला एक्स येईल तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजेच एक्स बरोबर चार गुणुले चार म्हणजेच किती असणार आहे, म्हणजेच बाराची बारा पट म्हणजे सोळाची किती असणार आहे, नऊ पट असणार आहे. किंवा डायरेक्ट करू शकता बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस आणि एकशे चव्वेचाळीस हे कोणत्या पाड्याच्या नवव्या नंबरला आहे तर सोळाच्या नवव्या नंबरला आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता.
पुढचा प्रश्न बघा, पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सोळा मजूर नऊ तास काम करून किती दिवसात करतील? अर्थातच आपल्याला माहिती आहे बारा गुणुले आठ गुणुले अठरा करा बरोबर सोळा गुणुले नऊ गुणुले तुम्हाला काय काढायचं आहे इथं दिवस काढायचे. हे सोळा गुणुले नऊ आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल भागाकाराला जाईल आणि ह्यांचा काय करायचं आहे भागाकार करायचा आहे. भागाकार कसा कराल, नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, आठ गुणुले दोन सोळा येतात, ह्या सोळाला हे सोळा गेले म्हणजेच दिवस किती येतील पंधरा दिवसात ते काम पूर्ण करतील. ऑप्शन डी हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, वडील आणि मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दहा तीन आहे. नऊ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सात तीन होईल, तर मुलाचे आजचे वय किती? आता आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे दहा तीन आहे. नऊ वर्षानंतर काय होईल की ह्यांच्या वयामध्ये नऊ नऊ वर्षाची अधिक होईल आणि त्यावेळेस त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती होत आहे सात तीन. ह्याचा फक्त काय करायचं आहे तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार केल्यानंतर कसं येईल बघा, दहा गुणुले तीन केल्यानंतर किती येतं तीस एक्स अधिक सत्तावीस बरोबर सात त्रिक एकवीस एक्स अधिक त्रेसष्ट. मग हे एकवीस अधिक आहे इकडे गेल्यानंतर काय होईल वजाला जाईल, म्हणजे तीस एक्स वजा एकवीस म्हणजेच नऊ एक्स येईल आणि त्रेसष्ट वजा सत्तावीस, सहा आणि सात त्रेसष्ट मधून जर सत्तावीस गेले तर किती राहतात बघा, इथं राहिले सहा, इथं राहिले छत्तीस, म्हणजेच नऊ एक्स बरोबर छत्तीस राहतात, म्हणजेच एक्स बरोबर किती झाले चार झाले. तर मुलाचे आजचे वय किती, मुलगा म्हणजे कोण आहे हा तीन एक्स, म्हणजेच तीन गुणिले चार केल्यानंतर किती येईल बारा हे तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. Thank you.